गटारी अमावस्या स्पेशल आज आपण mutton curry कशी करायची हेच पाहणार आहोत. mutton curry तुम्ही अनेक प्रकारची केली असेल, पण ही माझ्या पद्धतीने mutton curry कशी करायची ना हे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमची ही mutton curry इथं तयार होणार आहे. अळणी पाणी कसं काढायचं किंवा कुठलंही वाटण घाटण जास्त तामझाम न करता ही mutton curry आपण पाहणार आहोत. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी मटण घेतलेलं आहे. तर ह्याची क्वांटिटी मी इथं पावशेर घेतलेली आहे. तुम्हाला ना जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर हीच प्रोसेस वापरून तुम्ही करू शकता. तर मटण इथं आपल्याला जास्त धुवायचं नाही आहे. मटण जास्त धुतलं की त्याची चव चेंज होती म्हणतात, त्यामुळं ना एक पाण्यानेच आपण हे मटण इथं धुवून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे इथं मी मीठ घातलेलं आहे. दोन हिरवी मिरची घातलेली आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालून ना आपण हे एकत्र करायचं आहे आणि ना मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तासासाठी हे असंच ठेवायचं आहे. नॉनव्हेजचा कुठलाही पदार्थ असेल ना तर त्याच्यामध्ये हळद थोडीशी जास्त वापरल्याने ना ही गुणकारी ठरतं. आता अर्धा तासासाठी हे आपण असंच ठेवूया. तर त्यातच आपण ना पूर्वतयारी करून घेऊया. तर इथं ना पंधरा ते वीस मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि सुकं खोबरं दोन चमचे घेतलेले आहे आणि एक चमचा मी इथं तीळ घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये ना थोडंसं पाणी घालून ना ह्याची ना आपण पेस्ट करून घ्यायची आहे. आता बॅचलर मुलांकडे जर मिक्सर नसेल तर काय करायचं, आलं लसूण आणि कोथिंबीर ना हे खलबत्त्यामध्ये तुम्ही कुटू शकता किंवा ना रेडीमेड वापरलं तरी चालेल, फक्त ना कोथिंबीर खूप सारी चिरून घालायची आहे. आता आळणी पाणी कसं काढायचं ते पाहून घेऊया. कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि जे खडे मसाले घरात असतील ना ते खडे मसाले आपण इथं घालून घ्यायचे आहेत आणि दोन तेजपत्ताही घालून घेतलेला आहे. थोडंसं परतून झालं ना जे मटण आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ना ते मटण आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. साधारण इथं मी अर्धा ते पाऊण तास हे मटण असंच मुरवत ठेवलं होतं आणि थोडंसं हिंग घालायचं आहे, त्यामुळे जो उग्र वास असतो ना तो वासही निघून जातो आणि मटण शिजायलाही मदत होते. तर आता चांगलं लो टू मीडियम गॅसवरच आपण हे मटण परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे, त्याच्यावर वरून थोडंसं पाणी घालायचं आहे. जोपर्यंत मटणाला किंवा चिकन काही जरी असेल ना तर त्याला त्याचं अंगचं पाणी सुटत नाही ना तोपर्यंत आपण वरून पाणी घालायचं नाही, म्हणजे नाहीतर असं रबरागत आपलं हे मटण किंवा चिकन होतं. बघा पाणी इथं ताटावरचं गरम झालेलं आहे, साईडला काढून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता की मस्त असं मटणाला इथं आपलं पाणी सुटलेलं आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं जर तुम्हाला स्टॉक करायचा असेल आळणी पाणीचा तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना गरम पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे लहान मुलं असेल, वयोवृद्ध असेल, त्यांना मटणाचा स्टॉक वगैरे जर प्यायचा असेल तर थोडंसं गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मी इथं ना जे ताटावर गरम पाणी होतं ना तेवढंच पाणी इथं घातलेलं आहे. आता मटण शिजायला ना तीन ते चार शिट्ट्या इथे लागतात, तर मी तीन ते चार शिट्ट्या इथं काढून घेते. तोपर्यंत कुकर आपला गार होतोय, आपण पुढची तयारी करून घेऊया. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये दोन चमचे मी इथं तेल घालून घेतलेले आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक ना चॉप करून घेतलेले आहे चॉपरमध्ये. आता कांदा आपल्याला इथं चांगला परतून घ्यायचा आहे.
कांदा ना लालसर होईपर्यंत आपण हा इथं परतून घ्यायचा आहे. कांदा जराही कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर आपल्या भाजीची इथं टेस्ट चेंज होईल. तर पाहू शकता बदामीचा कलर आलेला आहे. त्यातच आता दोन ना छोट्या आकाराचे टमाटे ते सुद्धा एकदम बारीक मी असे चॉप करून घेतलेले आहे. हे सगळं आपण चॉपरने चॉप करून घेतलेलं आहे. ते सुद्धा ना आपण चांगलं ना टमाटा सॉफ्ट होईपर्यंत इथं परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पाच मिनिटांनी ना आपला टमाटा इथं सॉफ्ट झालेला आहे. आता जे मी मिक्सरमध्ये ना वाटण वाटून घेतलं तर ते वाटण इथं घालून घ्यायचं आहे आणि चांगलं ना कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. आता जे बेसिक मसाले आहे, घरचं लाल तिखट, घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, धना पावडर, हळद घेतलेली आहे, काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे कलरसाठी. आणि तुमच्याकडे कुठलाही ना मटन मसाला असा ना रेडीमेड, तो मटन मसाला इथं वापरायचा आहे साधारण एक ते दीड चमचा. आता एक कोरडे मसाले चांगले ह्या मसाल्यामध्ये आपण भाजून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये ना तीन ते चार चमचे ना मी ना दही घातलेलं आहे. दही घातल्यामुळं काय होतं की मस्त अशी करीला आपल्या वेगळी टेस्ट येणार आहे, त्यामुळे इथं आपण ना दह्याचा वापर केलेला आहे. दही टाकताना फक्त गॅस आपल्याला इथं बारीक करायचा आहे, नाहीतर दही फुटण्याचे चान्स असतात. आता झाकण ठेवू आपण ना पाच मिनटं वाफ देऊया, म्हणजे मस्त आपल्या वाटणाला इथं तेल सुटेल. तर पाहू शकता तेल सुटलेलं आहे आपल्या वाटण्याला. खूप सारी कोथिंबीर घालून ना पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता वाटण आपलं इथे छान प्रकारे ना परतून झालेलं आहे. तर आता जो आपण स्टॉक काढून ठेवला होता ना तो स्टॉक ना मटणासकट इथं घालायचा आहे आणि चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाचा वापर आपण आधीच केलेला आहे, जर चेक करून घ्या, मीठ जर लागलं तर थोडंसं मीठ वरून तुम्ही ह्या टाईम इथं ॲड करू शकता. आता इथे तुम्हाला भाजी सुकी ठेवायची आहे किंवा रस्सा करायचा आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये गरम पाणीच वापरायचं आहे. आपल्याला गार पाण्याचा इथं अजिबात वापर करायचा नाही. त्यांना आता मोठ्या गॅसवर आपण ना छान अशी उकळी काढायची आहे. तर इथं पाहू शकता मोठ्या गॅसवर छान उकळी काढलेली आहे. बारीक गॅस करून आपण ही भाजी दहा मिनिटं ना अशीच उकळून घेणार आहे. तर ह्याच्या आधी ना मी बऱ्याचशा मटणाच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तर त्याही तुम्ही जाऊन नक्कीच चेकआउट करा, त्याची लिंक मी तुम्हाला खाली देईनच. तर दहा मिनटं झालेले आहेत बघा, मस्त असं आपल्याला मटण करीला कट आलेला आहे, दिसायलाही खूप टेम्पटिंग दिसत आहे. बॅचलर मुलं असो किंवा मुली असो ज्यांना बाहेर घरचा स्वाद घेता येत ना, अशा तऱ्हेने तुम्ही ही mutton curry नक्कीच करून पाहू शकता. एकदम टेम्पटिंग अशी ही ना तयार होते. तर खूप छान पद्धतीने ना हा रस्सा आपला ना घरच्या घरी तयार होतो, अगदी कमी वेळेमध्ये तयार होतो. तर नक्कीच ना तुम्ही ही रेसिपी करून पहा, खूप छान हा ना mutton curry आपली लागते. तर तुम्ही ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप छान अशी ही mutton curry ना लागते. अगदी वीस मिनिटामध्ये म्हटलं ना तरी ही mutton curry आपली तयार होते. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी ना आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. आजची थोडी जरी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत ना ही रेसिपी शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.